माणिकराव कोकाटे यांनी जी कंप्लेंट दाखल केली, प्रायव्हेट कंप्लेंट रोहित पवारांविरुद्ध, त्याच्याविरुद्ध दावा आता मॅजिस्ट्रेट कोर्टाने दाखल करून घेतला आहे आणि चोवीस नऊ ही पुढची तारीख दिलेली आहे आणि त्या तारखेला माणिकराव कोकाटे नामदार साहेब स्वतः उपस्थित राहून कंप्लेंटबद्दल व्हेरिफिकेशन करणार आहेत. त्याच्यामुळे चोवीस नऊला माणिकराव कोकाटे हे कोर्टामध्ये येतील आणि ते स्वतः व्हेरिफिकेशन कंप्लेंटचं करतील.
नेमकं दावा काय दाखल करण्यात आला आणि कशासाठी दाखल केला?
नाही, दावा मुख्यतः हाच आहे की त्यांनी त्यांच्या ट्विटरवरनं एक स्टेटमेंट केलं होतं की कोकाटे साहेब विधानमंडळामध्ये रमी खेळत आहेत.
हो.
तर आमचं म्हणणं होतं की ते रमी खेळतच नव्हते, तो व्हिडिओ मॉर्फ होता, ते सगळं खोटं होतं आणि त्याचं खूप मोठं डिफेमेशन नामदारांना सहन करावं लागलं आणि त्या मानहानी त्यांची जी झाली त्याच्याबद्दल त्यांनी हा दावा दाखल केलेला आहे आणि त्याची त्यांना मोठी एक शिक्षा पण, त्यांची काही दोष नसताना त्यांना ती शिक्षा भोगावी लागली. म्हणजे ते कृषी मंत्रीपद त्याच्यामध्ये त्यांचं गेलं आणि अनेक डिफेमेटरी स्टेटमेंट ट्विटरवर त्यांच्या हँडलवर आलेले आहेत, ते सगळे आम्ही प्रूफ्स म्हणून आमच्या प्रायव्हेट कंप्लेंट्समध्ये जोडलेले आहे. त्याची दखल माननीय न्यायालय जरूर घेईल आणि याच्यामध्ये रोहित पवारांना न्यायालयात उपस्थित राहावंच लागेल आणि हा व्हिडिओ कुठून आणला, नंतर ते कोणता गेम खेळत होते, कारण रम्मी हा गेम म्हटल्यानंतर त्यांच्या ट्विटरवर अनेक आहे की ते जुगार खेळत आहेत का, असे पण प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले, तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पण त्यांना द्यावी लागतील.
आणि चोवीस तारखेला
नाही, चोवीस तारखेला त्यांनी जी कंप्लेंट केली आहे त्याचं एक व्हेरिफिकेशन स्टेज असते दी इन लिगल टर्म्स, तर ती पूर्ण करावी लागेल.
हां, आणि ते त्यांची बाजू पण म्हणजे तुम्ही तुमची
ते त्यांची बात ती त्यांची बाजू मांडतील, न्याय न्यायालय त्यांना काही प्रश्न विचारेल.
रोहित पवार यांना कधी
ते आता जशी केस पुढे जाईल तसं ते ठरेल.
त्यांच्या वकिलाकडनं आज कोणी आले?
आज कोणी आलेलं नाही, म्हणजे आता ती स्टेज पण नाही की त्यांच्या वकिलांनी उपस्थित राहावं.
Okay, yes.
नोटीसला कोणते उत्तर आलेलं नाही ना रोहित?
हां, त्यांच्या आम्ही जी नोटीस दिली त्याला कोणते उत्तर आलेलं नाही, त्यांनी त्या नोटीसाची आपलं खिल्ली उडवलेली आहे, त्यांच्या ट्विटरवरती नोटीस टाकली आमची त्यांनी.
किती दिवसाची मुदत दिली होती आपण?
मी सात दिवसाची त्यांना मुदत दिली होती, त्यामध्ये जर उत्तर आलं असतं तर ही वेळ आमच्यावर आली नसती न्यायालयात येण्याची.
सर, कोणत्या न्यायालयात हे खटला दाखल झाला? कोणत्या न्यायालयात?
माननीय न्यायालय नरवाडिया मॅडमकडे खटला सुरू आहे.